नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
RPI Athawale पक्षाचे प्रदेश सचिव आणि लोणावळ्याचा बुलंद आवाज सूर्यकांत वाघमारे यांना आज अखेर शिवसेना शिंदे पक्षाचे मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी उमेदवारी जाहीर केली. आता नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत खरी रंगत येणार आहे. आज लोणावळा येथे झालेल्या पत्रकार परिषदेत शिवसेना आणि भीमसेना सेनेचा मिलाप झाला आहे. यावेळी शिवसेना पक्षाने माझ्यावर दाखवलेला विश्वास मी नक्कीच खरा ठरवीन असा विश्वास वाघमारे यांनी व्यक्त केला. नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसैनिक आणि भीमसैनिक यांनी फटाके वाजवून आपला आनंद व्यक्त केला. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
पक्ष आमचे मित्र होते, परंतु खरी मैत्री ही शिवसेनेने राखली. श्रीरंग बारणे यांनी ज्यावेळेस आरक्षण पडलं, खासदार साहेबांनी आदरणीय आठे साहेबांना भेटून त्या ठिकाणी माझ्या नावाला शुभेच्छा दिल्या होत्या आणि तिथपासूनच खरं तर मैत्रीचा अंकुर हा फुटत होता. आणि अनेकांना असं वाटलं की मी ज्यांच्या खूप जवळ होतो ते मला जवळ करतील आणि म्हणून जवळच्या लोकांकडं अधिक प्रयत्न करावेत पहिले, म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न केले. परंतु त्याला यश अपयश याहीपेक्षा जे आज जे घडलंय हे सर्वोत्तम घडलंय असं मला वाटतं. आणि नगराध्यक्ष पदाची संधी ही मला मिळणार आहे अशाच हेतूने आजचा निर्णय होतोय असं मला विश्वास वाटतो.
निवडणुकीमध्ये शिवसेनाच्या बाणावरती सगळेजण निवडणूक लढवणार आहे. सर्वजण शिवसेना पक्षाच्या माध्यमातून घटक पक्ष म्हणून महायुती म्हणून बरोबर गेले अनेक वर्ष, परंतु चिन्ह म्हणून धनुष्यबाणावरच सगळेजण निवडणूक लढणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या
लोणावळा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून रिपब्लिकन पक्ष गेले अनेक वर्ष काम करत आहे. आपले मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं या शहरामध्ये, तालुक्यामध्ये आम्ही केलेली आहेत आणि म्हणून महायुतीच्या घटक पक्षातील सर्वात जवळचा आणि कौटुंबिक आधार आणि नेता म्हणून श्रीरंग बारणे यांच्याकडे आम्ही पाहतो.
आणि आज मला शिवसेनेनं महायुतीचा घटक पक्ष RPIला संधी दिलेली आहे, ती संधी मी सार्थ करून दाखवीन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब यांनी श्रीरंग आप्पा बारणे यांच्या माध्यमातून माझ्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे, त्या विश्वासास पात्र राहून लोणावळा शहरातील नागरिकांना स्वच्छ प्रशासन आणि स्वच्छ विकासाची दिशा निश्चितपणानं देऊन लोणावळा शहराचा चेहरामोहरा बदलला जाईल, एवढंच या प्रसंगी मी सांगतो.
छत्रपती शिवाजी महाराज की! भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! अरे शिवशक्ती भीमशक्तीचा! अरे एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो! अरे रामदासजी आठवले साहेब आगे बढ़ो! अरे श्रीरंग अप्पा बारणे आगे बढ़ो! अरे लोणावळ्याचा बुलंद आवाज सूर्यकांत वाघमारे साहेब आगे बढ़ो! अरे आमचे जिल्हा प्रमुख राजूभाऊ खांडोर आगे बढ़ो! अरे खीच केतात, अरे लक्षात ठेवा, अरे भीमशक्ती शिवशक्तीचा!
संजय भोईर आगे बढ़ो! नासिर भाई शेख आगे बढ़ो! नासिर शेख आगे बढ़ो! पत्रकार मित्र आगे बढ़ो!
छत्रपती शिवाजी महाराज! वाघमारे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। संजय भोईर आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। कल्पनाताई आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
आहे आहे ना मध्ये.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाघमारे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद सगळ्यांना.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.